जी आहे ती कायम चालू राहणार का आता?
हो.
साहेब, दोनची अजनावळा पण बंद आहे.
बरं ऐका ना, दोनची बंद झाली अध्यक्ष, दोनची गाडी बंद झाली.
एक एक इश्यू, एक एक. नाही ना, आता काय, आता कुठला आपल्या कॉलेजच्या बरोबर अडचण कुठले?
कुकडेश्वर.
4:15 गाडी आजपासून परत ती चालू झाली, आता बंद नको.
हा, बंद नका ठेवू साहेब, काही अडचण.
आणि बंद झाली तर तुम्हाला मी आतमध्ये कोंडवणार. पहिला प्रश्न जुन्नर कुकडेश्वर 4:15ची कॉलेजच्या पोरांचा प्रश्न सुटला, ती गाडी आता चालू राहणार, बंद राहणार नाही.
जय हरी, जय हरी. कुठं जायचं? भिवाडी.
आता साहेबांना फोन करायचं गरज आहे का? बरं, आता तुम्ही काय म्हणता जोशी साहेब, दुसरी कोणती गाडी?
दोनची अजनावळा.
दोनशे आज 200 आज नाव ते कवच लागत नाही तिथं, बंदच आहे कधी.
दोनच्या आज ती काय भानगड आहे? त्या साहेबांचा फोन सांगा बरं.
दोनची गाडी कधी किती बंद आहे?
हो, बरोबर. काय कारण बंद काय असेल?
दोनची गाडीच बंद आहे निलेश.
98
आणि त्याच्यानंतर दुसरी गाडी
नाही, मग 4, 4:30 तीनची काय गाडी वाटतं.
90 हा
31, दोन नंतर किती वाजता आहे?
3, 3:30ला काय वाटतं.
31
ही आता
43,
43 परत 43.
परत 43.
मला एवढा गॅप आहे ना, गाडीच नाही मध्ये.
बोलू ना.
हॅलो हॅलो, हा नमस्कार अरगडे साहेब. हा, आपली ती अजनावळाची गाडी आहे दोनची, तर ती चालू ठेवा ना साहेब.
सांगितलंय, सांगितलं, उद्यापासून करतो.
उद्यापासून ती अजनावळा गाडी कसं होतं, पोरांच्या परीक्षा 2 वाजते दुपारची, आणि आतापर्यंत जरा दिलं नाही, पण आता झालंय कसं का आमचा नेमका कॉलेजच्या पोरांच्या परीक्षा चालू आहेत.
2 वाजताची आहे, दुपारी 2 वाजता.
नाही, करतो ना.
मी आता ऑफिसमध्ये आहे इथं, आणि तुम्ही कराल मला विश्वास आहे.
नाही नाही, करतो उद्यापासून.
बरं, आजची कुकडेश्वर चालू केल्याबद्दल धन्यवाद.
हा, आता काल सांगितलं त्या कंट्रोलरला, आज केली.
हा, ती चालू केली आणि मला आज नवा गाडी उद्या चालू पाहिजे, नाही तर वादा तिकडे नारायणगावला येईल दांडका घेऊन. हा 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 हा, त्यामुळं मावळामध्ये कुठल्या लोकां पोरांची गैरसोय नाही झाली पाहिजे. हा, उद्याला ते आज नवा दोनची
3584.
आता रस्त्याचा होईल नका, पण आता आज कुकडेश्वर गाडी चालू केली एका फोनवर तुम्ही माझ्या, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
हा, जय हरी.
आता दुसरे, आता ऐका ना, कुकडेश्वर 4:15ची एका फोनवर चालू केली आणि आता दुसऱ्या फोनवर उद्या आज नवरी चालू करा
बंद नाही झाली पाहिजे.
परत बंद नका करू.
आणि परत बंद करू नका साहेब. ओके, ठेवू का साहेब? धन्यवाद.
जय हरी.
नवीन वर्षाला तुम्हाला शुभेच्छा. चला, 90 11 31 72 72 नंबर आहे, 72 72 गडी 72 72. त्याच्यामुळं चला, कधी पण फोन करा. वादा.